नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आपली पाचवी रास सिंहबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मला पुढील व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत राहील व अशीच अचूक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तरी प्लीज जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपली पाचवी रास सिंहबद्दल माहिती पाहणार आहोत. ही पुरुष रास आहे. सिंह ही अग्नितत्वाची रास आहे. याचा स्वामी सूर्य आहे. सूर्य जसा प्रखर असतो, उष्ण, तापट, तेजाने भरलेला असतो, तसेच हे लोक असतात. नऊ ग्रहांचे राजा सूर्य हे या राशीचे स्वामी असल्याने या राशीच्या व्यक्ती थोड्या रागीट असतात, अहंकारी असतात, लगेच राग येणाऱ्या व फटकळ असतात. पण मनातून या व्यक्ती खूप उदार व दयाळू असतात. कोणाच्या पण मदतीला चटकन जाणाऱ्या असतात. यांना थांबलेलं आवडत नाही. परिवाराकडे खूप लक्ष देतात, त्यांना टाईम देतात. ही लोकं खूप हुशार असतात. त्यांची बुद्धी ही खूप तल्लख असते. ही लोकं दुसऱ्याच्या जीवावर पुढे जात नाहीत. जे करतात ते स्वबळावर करतात. या राशीचे लोक एकटे दहा जणांना तोंड देऊ शकतात. ही लोकं देवाला खूप मानतात. देवावरती ह्यांचा खूप विश्वास असतो. देवाची भक्ती मनोभावे करतात. मंदिरात जाणे, देवस्थळांना भेट देणे, पूजापाठ, नामस्मरण यात यांचं मन खूप रमतं. या लोकांना खोटं बोललेलं आवडत नाही. ते खोटं लगेच पकडतात. ही एक चांगली क्वालिटी या लोकांमध्ये बघायला मिळते. ही लोकं मेहनती खूप असतात. लवकर थकत नाहीत. त्यांच्या कामात उच्च पदावर जाण्यासाठी खूप प्रयत्न करतात. कामाच्या ठिकाणी दुसऱ्याचं ऐकून घ्यायला यांना आवडत नाही. सिंह राशीच्या स्त्रिया या खूप संसारी असतात. संसाराकडे योग्य लक्ष देतात. या लोकांना त्यांची स्तुती केलेली खूप आवडते. सिंह राशीच्या स्त्रिया खूप इमोशनल असतात. दुसऱ्यांना मदत करणाऱ्या असतात. पण जर त्यांच्या मनाविरुद्ध काही कामे झाली तर त्या चिडचिड्या होतात. या महिन्यात सूर्य सातव्या घरात आहेत. सातवं घर हे आरोग्याचं असतं. आरोग्याची तुमची थोडी तुम्ही काळजी घ्यावी. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. या महिन्यात तुमचा खूप प्रवास घडू शकतो, पण त्यामुळे तुम्हाला थकवा येणार आहे. तुमच्या आरोग्यावर त्याचा थोडा परिणाम झालेला तुम्हाला दिसणार आहे. गरज असेल तरच प्रवास करा, नाहीतर शक्यतो टाळा. नियमित व्यायाम, योगासने करा. विद्यार्थ्यांना हे येणारे पाच ते सहा महिने खूप चांगले जाणार आहेत. केलेल्या श्रमांचे तुम्हाला फळ मिळणार आहे. जे विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत प्रयत्न करत आहेत त्यांना यात यश मिळणार आहे.
या ठिकाणी मंगळची स्थिती तुम्हाला भाग्याची अशी ठरणार आहे. त्यामुळे करिअरच्या प्रगतीसाठी नवीन संधी तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या संधीचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. शुक्र अकराव्या घरात आहेत, त्यामुळे तुमचं मन थोडं डगमगणार आहे. कामात मन लागणार नाही. पंधरा नोव्हेंबरपर्यंत शनी वक्री आहेत. तुमच्या सहाव्या व सातव्या घरावर त्यांचा प्रभाव असणार आहे. शनिदेव आपल्याला शुभ फळे देतात, तसं काहींकडून काढूनही घेतात. शनी जिथे असतात ते त्या घराची बरकत करतात. तुमच्या राशीची पण ते बरकत करणार आहेत. तुमचं भाग्य ह्या महिन्यापासून उजळणार आहे. सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. तुमची रखडलेली जी कामे होती ती मार्गी लागणार आहेत. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमचं कौतुक करतील. तुमची आर्थिक स्थिती चांगली असणार आहे. फक्त खर्च थोडे वाढतील. ह्या महिन्यात एखादे देणे असेल, कर्ज असेल तर तिथे थोड्या अडचणी येणार आहेत. कर्ज शक्यतो कोणाकडून घेऊ नका, त्यामुळे पैशाची थोडी चणचण जाणवेल. पण जे लोक पैशाची बचत करतायत त्यांना आर्थिक चणचण नाही जाणवणार. प्रेम जीवनात तुमच्या जोडीदारासोबत प्रवासाचे योग घडतील, त्यामुळे नात्यातील गोडवा वाढेल. अविवाहितांचे विवाह जुळून येतील. वैवाहिक जोड्यांना वैवाहिक सुख लाभेल. घरात आनंदी वातावरण असेल. या महिन्यात तुम्हाला संतान प्राप्तीचेही योग आहेत. आता सिंह राशीसोबत कोणत्या राशीची मैत्री चांगली असेल, तसेच कोणत्या राशीच्या जोडीदारासोबत तुमचं वैवाहिक आयुष्य चांगलं असेल किंवा कोणत्या राशीसोबत राहिल्याने तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात ते आता पाहूयात. मे सिंह राशीसोबत मेष, धनु, मीन यांच्याशी मैत्री केलेली यांना चांगली असणार आहे. तसेच मेष, कर्क, वृश्चिक, धनु या राशींसोबत लग्न केल्यास त्यांचं वैवाहिक आयुष्य खूप चांगलं जाणार आहे. पण वृषभ, तुळा किंवा मकर यांच्याशी जर लग्न ठरलं तर थोडे प्रॉब्लेम येऊ शकतात. या लोकांनी त्यांचा राग थोडा कमी केला तर यांची बरीच कामे होऊ शकतात. तुम्ही नियमित ओम नमः शिवाय याचा जप करा. तुमच्यात खूप बदल झालेला तुम्हाला जाणवेल. तुमचं मन तर शांत राहीलच, पण तुम्हाला कामात यश मिळेल. तर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल, जर तुम्हाला पटली असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहितीपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. पुढील राशींची माहिती लवकरच चॅनलवर येईल. धन्यवाद.